नमस्कार, टीव्ही नाईन मराठीच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. मी स्नेहिल. बातमीपत्राची सुरुवात करूया एका महत्त्वाच्या घडामोडीनं. Arbaaz Khan प्रोडक्शनचा मेकअप प्रमुख याला अटक करण्यात आलेली आहे. एनसीबीनं ड्रग्ज प्रकरणी ही मोठी कारवाई केली आहे. मेकअप डिपार्टमेंट प्रमुख सुरज गोडांबे हा आता अटकेत आहे. सूरज गोडांबेकडून कोकेन ड्रग्ज जप्तही करण्यात आलेला आहे. एनसीबीनं आपण बघतोय यावेळेस मेकअप डिपार्टमेंट प्रमुख सूरज गोडांबे याला ताब्यात घेतलेला आहे. Arbaaz Khan प्रोडक्शनचा हा मेकअप प्रमुख होता. सुधाकर कश्यप आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर थेट जोडले गेलेले आहेत. सुधाकर, आपण बघतोय की आता मात्र Arbaaz Khanचा मेकअप डिपार्टमेंटचा प्रमुख जो आहे सूरज गोडांबे याच्यापर्यंत NCB पोहोचलेली आहे. कोकेन त्याच्याकडून जप्त करण्यात आल्याचं देखील कळतंय. काय अधिक सांगाल?
स्नेहिल, एनसीबीची गेल्या दोन दिवसापासून मोठी कारवाई सुरू आहे. काल पण आपण बघितलं तर एनसीबीने एक मोठी कारवाई केली होती. जुम्मा नावाच्या मोठ्या मलाला ड्रग माफिया त्याला अटक केली होती. एकूणच एनसीबीची दोन दिवसापासून सतत कारवाई सुरू आहे आणि याच कारवाईत या सूरजचं नाव उघडकीस आलं होतं. सूरज एका मोठ्या Production हाऊस म्हणजे Arbaaz Khan यांच्या नावाने जे Production हाऊस ह्याचा तो एक विभागाचा तो प्रमुख होता आणि त्याच्याकडे ड्रग्ज असल्याची माहिती मिळाल्यानंतर ही सगळी कारवाई झालेली आहे. त्याला काल ताब्यात घेतलं गेलं आणि त्यानंतर उशिरा त्याला अटक करण्यात आलेली आहे. आज त्याला कोर्टामध्ये हजर केलं जाईल. त्याच्याकडे ड्रग्ज मोठ्या प्रमाणात सापडलेलं आहे. आपण जर कारवाई बघितली तर गेल्या दोन दिवसात एक स्पष्ट होतं की काल ज्या महाकालला अटक झाली होती तो डीजे होता, त्यानंतर आज या सूरजला अटक झाली, हा मेकअप मॅन आहे. एकूणच फिल्म इंडस्ट्रीशी संबंधित जी लोक आहेत त्यांच्यावरती एनसीबीने कारवाई केल्याचं दिसून येतंय. हे लोक हे लोक जे आहेत म्हणजे मेकअप मॅन असेल किंवा डीजे असेल, हे सगळे लोक जे आहेत हे, हे डीलर असल्याचं, हे सप्लाय करत असल्याचं ह्या सगळ्या तपासामध्ये उघडकीस आलेलं आहे.
बिलकुल, धन्यवाद सुधाकर कश्यप तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
स्नेहिल.